मजा आली का सगळ्यांना? नेक्स्ट टाइमला सगळे येतील की नाही? हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी माझ्या बिल्डिंगच्या मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आणि काही गेम्स प्लॅन केले होते, तर त्याचा व्लॉग आहे. I hope तुम्ही एन्जॉय कराल. काय करतो रुद्र? काय हाऊस?
आले. हाऊस आहे मेरा.
हाऊस.
हे सोहम साहू महाराज.
काय काढतोय? हाऊस. हाऊस आणि बस एवढंच.
बस. राजा भंडारा चल रहा है पेपर का.
तू काय काढतोय? तू पण हाऊस काढतोय. अरे तुमचं वय किती, एवढे म्हणाले तरी हाऊसच काढताय अजून.
चापू चल अरे वो साइकिल चलाने का ना उसमें भी.
जा आजा ना.
हाँ बेट.
तेरे को ड्रॉइंग नहीं निकालना है?
कबड्डी भी है रोम, कबड्डी भी है. देख.
कबड्डी है.
हिरो, तू काय काढलंय?
काय? पतंग.
पतंग.
क्या है? क्या बना?
कितवीला आहे तू?
दुसरीला.
दुसरीला आहे. वा, छान छान. त्याने काहीतरी मस्त काढलंय.
इल्युजन काढलं.
नाव काय तुझं?
सागर.
अरे वा, सागर.
प्रजापती है बे.
तू मस्त काढलंय.
क्या क्या क्या?
काय असतं?
क्या है गेम? ए चल
काय ते?
ए दादा कबड्डी ठेवले. मला विचारलं पिकाचू.
हा, पिकाचू. तू काय दिसतंय ना, काहीतरी वेगळंच काढतोय तू.
समोरची बिल्डिंग.
आई शपथ. अरे पण तो झेंडा वेगळा आहे.
अरे वो बिल्डिंग कैसा है, ये कैसा है? अरे तू टेंशन क्यों लेता है?
तू काय काढते?
क्या फेंके?
<laughs> बघून काढते ते पण इतक्या वेळ लावते. अरे पेटी आणले आणि स्वतःची काहीतरी स्वतः खजिना काढतोय त्याचा.
अबे उसके पप्पा कभी से उसको ढूंढ रहे हैं गधे की तरह.
इकडे
असंच फिरायला. दादा तुला विचार ना. हा तुला बाबाचा यालाच बसव.
ह्याला तू का नाही चित्र काढत आहे?
काय ना.
अरे यार, काय पण काढायचं भाई चित्र. हे घे तर काही काढ, तर बघून काढ इकडचं. तुम्ही कोण प्लेअर आहेत ना तुमच्याकडे?
प्लीज दादा.
किती जण आहेत? हे नक्की काय खेळायचं? खो खो, कबड्डी?
कबड्डी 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 कबड्डी.
अरे आता खो खो बोलत होतास.
कबड्डी कबड्डी का सामान भी लाया
खो खो.
सगळेजण चित्र काढतच होते, तर म्हटलं मी पण एखादं चित्र काढतो. तर मग मी हे प्रभू श्रीरामांचं फक्त चेहरा होता तो मी काढण्याचा प्रयत्न केला.
बनवते तू? हा अनन्या, सांग काय बनवते? इकडे बघ.
अरे
तू काय बनवते?
पिकाचू झाला पण बनव. दिसतंय तर का विचारतो माझ्या?
या सगळ्या चित्रांमधून मी नंबर्स काढले आणि त्या सगळ्यांना चॉकलेट्स दिले आणि ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं त्या सगळ्यांना पण चॉकलेट दिले. मज्जा आली, खूप मजा आली. इकडे येवले काका आलेत मुलांना त्यांचं संघ निवडायला मदत करायला.
अरे सहा कसे होणार आहे? 5 आणि 6.
असू दे.
आता सोम, सोम आमच्यात आहे. सोम, सोम, सोम.
नाही नाही, ते झालं झालं ते झालं.
कोण कोण पाहिजे?
खालती आहे.
अच्छा.
सागर भैया.
ए तेल कोण पहिला बोलला?
छापा आला, छापा. ह्याचा छापा आहे, रुद्राचा छापा आहे.
काय रेडिंग कडे?
आम्हाला डिफेन्स पाहिजे.
ओके.
ए कुठली साईड रे?
आम्ही पुढे नको जाऊ, पाठी हो. ए, पाठी हो.
हे तो लाईनवरच खेळतोय रे.
ए
नाही नाही, तू आउट आहे, तो गेला इकडून.
साऊ, ए, साऊ, तू आउट आहे रे. चल.
हा, इकडे अंपायर आहेत आपले. अंपायर आउट आहे की नाही?
आउट आहे रे, आउट आहे रे.
हा.
ए साऊ, इकडे तू. ए, घे रे,
चला एंट्री घ्या, एंट्री घ्या. हा तो साईडला आहे. एंट्री कोण करणार आहे आता?
डॅश क्या दे रहा है?
जा जा.
रुक, ये इधर से पूरा लाइन है, इधर से बाहर नहीं है, लॉबी भी।
जा तू.
ए, जोरात बोले कबड्डी. ए कबड्डी कबड्डी कबड्डी.
पकडा पकडायला. हे मागे खेळा, मागे खेळा.
नाही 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 नाही.
अरे काय करतोय?
हे तो बाहेर गेला, तो लाईनच्या पण बाहेर गेला.
टच केलंय.
हा टच केलं, चल.
एवढा आतमध्ये येतोय.
रुद्राच्यात नाही रे, दम नाही रुद्राच्यात.
हा, हे मी
पकडला. चला आता काय डुअर डाय रेड आहे हा तुमची.
ए, साईड.
बघ, ए. आईला ए.
जा पुढे जा.
दुसऱ्याच्या साईडनच खेळ.
कबड्डी बोल, कबड्डी बोल मोठ्याने.
कबड्डी बोल, जोरात बोल.
आउट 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 झाला.
ए
1 पॉइंट.
4 5 4 5 4.
हा किती? 5-4. ओके ठीक आहे, जा. कोण आहे रुद्र? अरे इथूनच कुठे उड्या मार, तिकडे जाऊन उड्या मार, इथूनच कुठे उड्या मार.
4 पॉइंट.
अरे बोल ए.
अरे
कबड्डी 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 दोन आउट आहे. दोन बाहेर गेले.
जोरात बोल रे, जोरात बोल रे कबड्डी.
जोरात बोल, जोर से बोल.
एक बोल जोरात.
ए पकडलेला रे शेट. रुद्र आउट झाला. सार्थक जा, सार्थक जा. नाही हा हा ठीक आहे, जा चल.
कबड्डी
हे कोपऱ्याला नका राहू, इकडे इकडे जरा, इकडे मध्ये खेळा, तिकडे तिकडे खेळा जरा.
अरे ये ना.
हे मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. ए ए सावकाश सावकाश. हे झालं झालं. हे बस बस बस.
ए 9-7 9-7.
ये इसका मोये मोये हो गया. त्यांचे 11 पॉईंट, तुम्ही जिंकला आता. टाळ्या वाजवा यांच्यासाठी, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तुम्ही हारलात. हे यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. बरे खेळले हे लोक. ठीक आहे, स्टार्ट करायचं. Okay okay, head, okay, knee, head, head. तो वाकून का राहिलाय? शोल्डर, रुमाल, हेड, शोल्डर, रुमाल, हेड, शोल्डर. मागे हो, मागे.
चप्पल लगा के इधर तो पूरा डांस फायदा नहीं
मागे हो, रुद्र मागे हो, चीटिंग नाही करायची.
तो पण दादा गोल पण आहे.
ओके, मागे हो, पहिला मागे हो.
अरे तो तुम लोग का हाथ मिला तुम लोग का मैं तुम लोग के ज्यादा थे.
मग रुमाल, 2 3, रुमाल,
रुद्रा होके ऑल आउट हो गया.
शोल्डर, पायाची बोट, नी. नाही पीछे रुमाल बोलतो ना. मागे हो, चल.
तर नेक्स्ट गेम असा होता की मी नंबर्स कॉल करणार, त्या नंबर्सचे त्यांनी ग्रुप बनवायचे होते. तर सगळ्यांना ग्रुप मिळालेले होते, फक्त ज्या काही चिमुकल्या मुली होत्या आणि एक मुलगा होता त्यांना ग्रुप नव्हता मिळाला. सो मी त्यांच्या ग्रुपमध्ये गेलो, ते खूप खुश झाले.
बापरे.
मजा आली का सगळ्यांना? नेक्स्ट टाइमला सगळे येतील की नाही? हिप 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 ये, चलो बाय बाय.